नमस्कार, मी Newzbhau. स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. बोलूयात आपल्या पहिल्या अपडेटबद्दल. काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाने एक शॉकिंग जजमेंट दिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की शहरी भागात स्ट्रे डॉग्स ही एक सिरियस प्रॉब्लेम बनली आहे. या कुत्र्यांच्या अटॅक्समध्ये अनेक लोक जखमी झालेत, तर काही लहान मुलांचा मृत्यू झालाय. या बॅकग्राऊंडवर सुप्रीम कोर्टने कठोर स्टँड घेत रस्त्यावर मोकट फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांना डॉग शेल्टरमध्ये ठेवण्याचे ऑर्डर दिले आहेत. या डिसिजनमुळे अनेक डॉग लवर्स नाराज झालेत आणि बऱ्याच सेलिब्रिटींनी सुद्धा या निर्णयावर रिएक्शन दिलेत. तुम्ही पॉज करून पाहू शकता. त्यातच सिंगर आणि ऍक्ट्रेस Ketaki Mategaokarने स्ट्रॉंग रिएक्शन दिली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर ऍक्शनला वेग आला असून सोशल मीडियावर डॉग पकडतानाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. या गोष्टी पाहून केतकी खूप भावूक झाले. तिने इंस्टाग्रामवर स्टोरी टाकत म्हटलं की माझं म्हणणं कुणाला पटणार नसेल, पण एकेकाळी हिटलरने जसं माणसांना कॅम्प्समध्ये डांबून ठेवलं होतं, तशीच कंडिशन आज या कुत्र्यांची झाली आहे. केतकी पुढे म्हणाले की मला कुत्रा आवडतो म्हणून मी तो माझ्या घरी पाळला आहे. या कुत्र्यांना स्वच्छंदपणे वावरू द्या, निसर्गाच्या सानिध्यात राहू द्या. त्यांच्या अंगावर जी फर असते त्यामुळे ते ऊन, वारा, पावसात राहू शकतात. तुम्ही त्यांना पकडून कुठे ठेवणार आहात ते आम्हाला दाखवा. त्याची काळजी घेणारा कोणी व्यक्ती आहे का तेही सांगा. कालपासून जे व्हिडिओ समोर येत आहेत ते अक्षरशः त्यांना पोत्यात कोंबल्यासारखं पकडत आहेत. आपण गहू तांदूळ जसं पोत्यातून झटकतो तसं त्यांना झटकलं जातंय. किमान त्यांना व्यवस्थित उचलून तरी ठेवू शकता ना. केतकीची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तुमचं पण या सर्व गोष्टींवर काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. बोलत आपल्या पुढच्या अपडेटबद्दल. युट्यूबर आणि बिग बॉस ओटीटी थ्रीचे पॉप्युलर कंटेस्टंट Arman Malik त्यांच्या दोन्ही वाईफ्स Payal Malik आणि Kritika Malik यांना पटियाला डिस्ट्रिक्ट कोर्टने समन जारी केलंय. कोर्टाने तिघांना दोन सप्टेंबरला कोर्टात हजर राहण्याची ऑर्डर दिली आहे. याचं कारण त्यांच्यावर असा आरोप आहे की Arman Malik फक्त दोन नाही तर चार महिलांशी मॅरेज करून बसला आहे, जे हिंदू मॅरेज ऍक्टनुसार इलिगल आहे. याशिवाय पायल मलिकवर रिलिजियस सेंटिमेंट्स हर्ट केल्याचा आरोप आहे, कारण त्यांनी इंस्टाग्रामवर मा कालीसारखे वेशभूषा करून हातात त्रिशूल आणि क्राऊन घेऊन अपिअरन्स दिला, ज्यावरून मोठा विरोध झाला. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये बॅकलॅश नंतर अरमान आणि पायल यांनी माफी मागण्यासाठी रिलिजन जेस्चर्स केले. बावीस जुलैला पटियाला येथील काली माता मंदिरामध्ये जाऊन त्यांनी माफी मागितली. यानंतर ते हरिद्वारला जाऊन निरंजनी अखाराचे आचार्य महामंडलेश्वर कैलाशनंद गिरी यांची भेट घेतली आणि ब्लेसिंग्स तसेच माफी मागितली. ही कॉन्ट्रोवर्सी पायलच्या महाकाली मातेच्या वेशभूषेनंतर सुरू झाली होती, जे अनेकांना इनअप्रोप्रिएट वाटली. अरमानचं पायलशी लग्न दोन हजार अकरा मध्ये झालं आणि दोन हजार अठरा मध्ये त्याने पायलच्या बेस्ट फ्रेंड कृतिकाशी लग्न केलं. बोलत आपल्या पुढच्या न्यूजबद्दल. एक हार्ट टचिंग घटना समोर आली आहे, जे आहे हॉटेल भाग्यश्रीबद्दल. हॉटेल भाग्यश्रीच्या ओनर यांनी एका छोट्या मुलाला दत्तक घेतलंय. यानंतर त्यांनी स्वतः इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि तो पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये हजारो लोकांनी त्यांचं कौतुक केलं आणि या ब्युटिफुल कृतीचं स्वागत केलं. खरंच अशा गोष्टी सोसायटीला एक पॉझिटिव्ह मेसेज देतात. या व्हिडिओची क्लिप मी तुम्हाला प्ले करून दाखवतो, ते तुम्ही बघा. अशा गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजसाठी एवढंच. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.